नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सोलापूर जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत असताना तीर्थक्षेत्र पंढरीत गजबजलेल्या चौकामध्ये हातात कोयता घेऊन एका व्यक्तीवर वार करण्यात आले. हा धक्कादायक प्रकार सुरू असताना या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसांनी प्रसंगावधान साधून कोयत्याने वार करणाऱ्या आरोपीस पकडल्याने पुढील अनर्थ टळला. दरम्यान जखमीला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. मात्र रस्त्यावर प्राणघातक हल्ला झाल्याच्या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आणि याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की सुभाष ज्योतिराम लिमकर, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार दाळे गल्ली, पंढरपूर यांनी त्यांच्या पुतणीबरोबर अमित लक्ष्मण वाठारकर याच्या प्रेम प्रकरणाला विरोध केला. याचा राग मनात धरून आज त्यांच्यावर हल्ला करण्यात आल्याचं समजलं आहे. या घटनेतील संशयित आरोपी अमित लक्ष्मण वाठारकर यांनी इंस्टाग्रामवरून सदर तरुणीची ओळख करून घेतली होती. तिच्याशी प्रेमाचे चाळे करीत असल्याचे तरुणीच्या घरच्यांच्या निदर्शनास आले होते. त्यावेळी घरातील सर्वांनी अमित वाठारकर यांना सदर तरुणीशी संपर्क ठेवू नको, फोन करू नको अशी समज दिली. तरी तो ऐकत नसल्याने त्यांनी त्यास मारहाण करीत समज दिल्याने या घटनेचा राग मनात धरून अमित वाठारकर हा नेहमी सुभाष लिमकर यांच्याकडे रागाने बघत जाणे, मोघम शिवीगाळ करणे असे प्रकार करत होता. सदर तरुणीचे चुलते सुभाष ज्योतिराम लिमकर यांचा वखारीचा व्यवसाय असल्याने ते रोज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मजूर आणण्यासाठी जात असत. आजही ते सकाळी साडेआठच्या सुमारास मजूर आणण्याकरिता त्या ठिकाणी आले असता संशयित आरोपी अमित लक्ष्मण वाठारकर यांनी आपल्या जवळील कोयत्याने लिमकर यांच्या डोक्यात उजव्या बाजूस कानावर मारल्याने ते जखमी झाले. जीवाच्या भीतीने पळण्याचा प्रयत्न करत असताना पुन्हा त्यांच्यावर हल्ला झाला. तो वाचवण्याचा प्रयत्न करताना त्यांना हातावर जखम झाली. त्यांच्या पायावरही वार करण्यात आले. त्यांनी आरडाओरडा सुरू केला. यावेळी परिसरातील नागरिक जमा होऊ लागले. असता आपल्या कर्तव्यावर असणारे वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल नदाफ आणि खटकाळे यांनी वार करणाऱ्या अमित वाठारकर यास रोखले आणि ताब्यात घेतले. दरम्यान त्याच परिसरात कर्तव्यावर असलेले वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल गायकवाड यांनी घडलेला प्रकार बघण्यासाठी ते आले असता त्यांनीही आरोपीला पकडण्यास मदत केली. जखमी अवस्थेत असलेले सुभाष लिमकर यांना पुढील उपचारासाठी तातडीनं रुग्णालयात पाठवण्यात आलं. पोलिसांनी दाखवलेल्या कार्यतत्पर प्रसंगवधानामुळे लिमकर यांचा जीव वाचल्याची चर्चा परिसरात होऊ लागली आहे. या घटनेची फिर्याद आदित्य सुभाष लिमकर यांनी शहर पोलीस ठाण्यात देऊन गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेचा तपास शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत घुगरकर हे करत आहेत. सोलापूर प्रतिनिधी रफिक अत्तार, पंढरपूर.
आज रोजी सुभाष ज्योतिराम लिमकर जे व लाकडाच्या वखारीचा व्यवसाय करतात, ते मजूर शोधण्याकरिता शिवाजी चौक येथे सुमारे सकाळी आठच्या सुमारास आले होते. तर त्या दरम्यान आरोपी जो आहे अमित वाटारकर यांनी त्याच्यावर वार करायला सुरुवात केली. त्याचवेळी जे वाहतूक पंढरपूर शहर वाहतूकचे जे अंमलदार आहेत पी सी सातशे बत्तीस नदाफ व पी सी अकरा पन्नास खटकाळे यांनी आरोपीला ताब्यात घेतलं आणि जे जखमी आहेत त्यांना तात्काळ हॉस्पिटलला पाठवलं. सदर जो गुन्हा आहे त्यामध्ये जे जखमी आहेत त्यांच्या पुतणीची आणि जो आरोपी आहे यांची मैत्री होती आणि त्याच जुन्या वादातून जे जखमी आहेत सुभाष लिमकर आणि अमित वा सुभाष लिमकर यांनी अमित वाठारकर याला थोडी किरकोळ मारहाण केली होती. त्याचाच राग मनात धरून आज अमित वाठारकर यांनी सुभाष लिमकर यांना गंभीर मारहाण केलेली आहे. सध्या जे सुभाष लिमकर आहेत ते औषध उपचार हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. आरोपी अमित वाठारकर ताब्यात असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.